Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार. अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा अंतर्गत प्रभाग क्रमांक 2 सातपुते वसंत खणी येथे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली व नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख मालक यांच्या विशेष प्रयत्नाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगणाचे वॉल कंपाऊंड बांधणे व नवीन वॉकिंग ट्रॅक या 27 लाख रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून संपन्न झाला. यावेळी मंडल अध्यक्ष सुधाकर नराल, शहर उपाध्यक्ष प्रशांत फतेपूरकर, नगरसेवक प्राध्यापक डॉक्टर नारायण बनसोडे, कल्पनाताई कारभारी, शालनताई शिंदे, राजकुमार पाटील, लक्ष्मीकांत गड्डम, माजी नगरसेविका छायाताई कांबळे, विमल पुठ्ठा, लक्ष्मण गायकवाड, हरिकांत सरवदे, श्रीपाद घोडके, वीरेश उंबरजे, केदार हत्ती, शंकर शिंदे, ज्ञानेश्वर कारभारी, धरीराज रमणशेट्टी, नितीन कांबळे, चंद्रकांत दायमा, प्रभाकर गोपाळे, दशरथ भालेराव, किसनराव कांबळे, भास्कर वाघमारे, नागेशदादा कांबळे, अशोक सुरवसे, सरफराज कांबळे, किरण सातपुते, तानाजी विटकर आदी प्रमुख मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अशोक जागृती तरुण मंडळाचे संदीप गायकवाड, सुनील कांबळे, कुणाल गोपाळे, सूरज उड्डाणशिव, पिंटू शितोळे, मुन्ना गायकवाड, शोभित सिद्धगणेश, रोहित कांबळे, आकाश जाधव, विकी कांबळे, पिन्स ढावरे, प्रणव ढावरे, अनिकेत साळवे आदींनी परिश्रम घेतले. शालेय विद्यार्थ्यांनी आपले वक्तृत्व कौशल्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. यावेळी प्रभागातील महिला व युवकांची उपस्थिती लक्षणीय होती.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.